सर नमस्कार. शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष बोलतोय.
हा बोला बोला सर, बोला, काय म्हणताय?
हा, गजानन बोळंगे, लातूरून बोलतो, रेणापूर तालुका.
जी जी बोला. हो हो हो.
पनगेश्वर कारखान्याच्या
हा.
विरोधामध्ये उपोषणाला बसलो होतो.
हो हो हो.
आपले प्रतिनिधी म्हणून हिवाळे साहेब आले होते.
हो.
तर त्यांनी काय म्हणले होते की ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिले ऊसाचे पैसे देग बा देयक बाकी आहे आणि अशा शेतकऱ्यांचे पैसे दिल्याशिवाय आम्ही गाळा परवाना देणार नाही.
हम्म. हा. हो, एफ एफ आर देणार नाही, बरोबर आहे.
मग सर त्यांना गाळा परवाना मिळाला का नाही यासाठी तुम्हाला फोन केला होता.
नाही नाही नाही,
तर गाळा परवाना त्यांना मिळाला नाही तर त्यांनी पूर्ण तयारी केली आहे ना.
अजून तरी मिळालेला नाही. तयारी करणारच ना, कारखाना एका दिवसात होतच नाही ते.
मग आता शेतकऱ्यांचे पैसे दिल्याशिवाय तुम्ही गाळा परवाना देणार नाही ना.
तर वसुली झाल्याशिवाय नाही नाही, आम्ही देणार नाही, आम्ही देणार नाही, आम्ही रिकमेंडही करणार नाही. वरतो आयुक्त देतात परवाना, आम्ही तिकडे रिकमेंड पण करणार नाही.
आणि सर आणखी एक होतं,
हम्म.
तुम्ही जे रक्कम जी काढली आहे त्र्याहत्तर लाख रुपये,
हम्म.
तुम्ही जी रक्कम जी काढली आहे त्र्याहत्तर लाख रुपये का पंच्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांची देयक बाकी, हा आकडा खूप मोठा आहे.
हम्म. हा.
हा आकडा चार ते पाच कोटी देयक आहे पनगेश्वर कारखान्याचं.
अरे बापरे. हा
आणि तो तुम्ही आकडा त्यांच्याकडून घ्यावा असं माझी एक विनंती आहे तुमच्यासाठी.
चालेल, मी तपास करून घेतो ते.